विजय निर्मल यांना पीएसआयपदी पदोन्नती. जालना पोलीस दलात कार्यरत असलेले विजय सुदर्शन निर्मल यांना 35 वर्षाच्या सेवेनंतर पीएसआयपदी पदोन्नती मिळाली आहे. त्यांच्या या खडतर जीवनातून उत्तुंग भरारी मिळाल्याबद्दल क्राईस्टचर्च कॅथेड्रलतर्फे त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जालना येथील रहिवासी असलेले विजय सुदर्शन निर्मल हे शालेय जीवनापासूनच फुटबॉल, क्रिकेट, बॅडमिंटन या खेळाची आवड असल्यामुळे पोलीस दलात नोकरी करावी ही त्यांची लहानपणापासूनच इच्छा होती. म्हणून त्यांनी आपले मोठे बंधू बॉबी निर्मल यांचा आदर्श घेत पोलीस दलात भरती झाले. सुरुवातीच्या काळात स्थानिक गुन्हे शाखेत 6 वर्ष सेवा केल्यानंतर क्रीडा क्षेत्राची आवड असल्यामुळे त्यांना मागील 20 वर्षापासून पोलीस दलात क्रीडा शिक्षक म्हणून नेमण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून IPS अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, PI, PSI तसेच पोलीस दलातील अनेक खेळाडूंना त्यांनी football, cricket, badminton, hockey, lawn tennis इतर खेळात मार्गदर्शन देखील केले आहे. पोलीस दलातील विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये अनेक पारितोषिके देखील जालना जिल्ह्याला त्यांच्या मार्गदर्शनामुळे मिळाले आहे. त्यांच्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेबद्दल त्यांना पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती मिळाली असून त्यांच्या या पदोन्नतीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. क्राईस्टचर्च कॅथेड्रलच्या वतीने देखील अध्यक्ष UB Mankale यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी रेव्हरंड मंकाळे, नीरज कांबळे, डेव्हिड गायकवाड, श्याम श्रीसुंदर, श्रीमती निकाळजे, निलिमा कांबळे, सुनीता भोसले, मंजुषा पाटोळे, विनोद निर्मल, सुकुमार निर्मल, ईश्वर भालेराव, बालाजी रोडे, संतोष साने यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
प्रथम मी परमेश्वराचे उपकार मानतो की आज परमेश्वराने मला हे एक PSI म्हणून एक पदोन्नती दिली, त्याबद्दल खरोखर मनापासून उपकार मानतो व माझा सर्व परिवार माझ्यासोबत असल्यामुळं मी परमेश्वराचे धन्यवाद. जालना क्राईम ब्रँचला 10 वर्ष सेवा केलेली आहे. रात्रंदिवस कष्ट करून त्यामध्ये मला असे रिवॉर्ड्स भेटलेले आहेत, भरपूर रिवॉर्ड भेटलेले आहे. आणि त्याच्यानंतर पोलीस मुख्यालय इथं मी स्पोर्ट इन्चार्ज म्हणून गेल्या 20 वर्षापासून आहे.
त्या स्पोर्टमध्ये आपण काय काय शिकवलं आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत मी प्रत्येक IPS, IAS यांना बॅडमिंटनचे कोचिंग केलेलं आहे. लॉंग टेनिसपासून तर बॅडमिंटनपर्यंत व फिटनेस त्यांचं सदा घेतलेलं आहे.